आईस हॉकीसारख्या खेळाला बँडी म्हटलं जातं. गोव्यात झालेल्या राष्ट्रीय बँडी स्पर्धेत देशभरातील 12 राज्यांच्या संघांचा समावेश होता. त्यामध्ये कोल्हापुरातील कदमवाडी इथल्या संजीवन स्कूलच्या मंतशा मुजावर आणि अर्श मुजावर यांनी घवघवीत यश मिळवलं. मंतशाची थायलंड इथं होणाऱ्या इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. कोल्हापुरातील कदमवाडी इथल्या संजीवन स्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या मंतशा आणि अर्श मुजावर यांनी बँडी नावाच्या खेळात प्रावीण्य मिळवलंय. बर्फाच्छादित मैदानावर पायात आईस्केट घालून हॉकी खेळण्यासारखा प्रकार म्हणजे बँडी खेळ. मंतशा आणि अर्श मुजावर यांची गोव्यात झालेल्या राष्ट्रीय बँडी स्पर्धेसाठी निवड झाली होती. या स्पर्धेत 12 राज्यातील खेळाडूंचा समावेश होता. महाराष्ट्र संघाकडून सिनियर ग्रुपमध्ये खेळताना मंतशानं अंतिम सामन्यात उल्लेखनीय कामगिरी केली. गोलरक्षण करताना तिनं तब्बल 5 गोल वाचवले. त्यामुळं महाराष्ट्र संघानं हरियाणाचा 2-0 अशा गोल फरकानं पराभव केला. आता तिची भारतीय बँडी संघात निवड झाली असून 2 ते 6 जुलै दरम्यान थायलंडमध्ये होणाऱ्या इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत ती खेळणार आहे. तिचा लहान भाऊ अर्श मुजावर हा संजीवनमध्येच चौथीच्या वर्गात शिक्षण घेतोय. त्याचीही 11 वर्षाखालील वयोगटातील बँडी संघात निवड झाली आहे. महाराष्ट्र संघाकडून खेळताना त्यानंही डिफेंडर म्हणून उत्तम कामगिरी बजावली. संजीवन स्कूलच्या डायरेक्टर मेघना पवार, मुख्याध्यापिका नसीमा सय्यद, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक सोहन सावंत तसंच जुबेर मुजावर आणि अलमास मुजावर यांचं या दोघा खेळाडूंना मार्गदर्शन लाभलं.